24 जानेवारी, 73वा दिवस आणि 11:45 वाजले. आम्ही डोंगरपूर या गावातून निघालो होतो. सकाळी 7 वाजता निघालो होतो. पूर्ण जंगलाचा वाट होता, मात्र काय हायवे होता. हायवे हा भोपाळ बिलासपूरचा हायवे आहे, छत्तीसगडला कनेक्ट करायचा. <clears throat> या हायवेवरूनच आम्ही कालपासून चालतोय. आज जवळजवळ 20 किलोमीटर चालून आलो आहे. आणि हायवेवरती कुठे जेवणाला मिळत नाही, काही नाही आहे. पण एक वॅगनारमध्ये एक नवरा बायको आले आणि आम्हाला पोहे दिले. ते नाश्ता झाला, जंगलात बसून नाश्ता केलो आम्ही. जंगल असं म्हणजे खूप मोठं जंगल होतं, पण असं हायवे असल्यामुळे काही वाटलं नाही जंगल. हायवेवरतीच आम्ही कंटिन्यू आलो आणि जेवणाची अरेंजमेंट देखील या धाब्यामध्ये केलेले आहे. या धाब्यामध्ये.
ये अपना दमोह सागर वाला रोड यही है कि दमोह नहीं जाता है?
आश्रमाने एक धाब्याला कनेक्ट करून केलेलं आहे.
नहीं, ये तेंदुखेड़ा वाला है।
दूसरा तेंदुखेड़ा, भोपाल रोड पे दूसरा तेंदुखेड़ा, वो तेंदुखेड़ा दूसरा।
ये बरमान के आगे जो है.
ये ऑर्गेनाइजर है. आप वीडियो पे हैं. आप किस आश्रम से मतलब ये अरेंज किया खाना वगैरह?
नर्मदा आश्रम.
अच्छा, कहाँ से?
आश्रम, मेरे गाँव.
किस गाव? मेरे गाव. हां.
जी हाँ, मेरे.
गावाचं नाव मेरेगाव आहे आणि मेरेगावमधून आश्रममधून यांनी अरेंज केलेलं आहे. आप ही ढाबा चलाते?
जी हाँ.
अच्छा, हे धाबाचे प्रोप्रायटर आहेत आणि यांनी आश्रमातर्फे आम्हाला जेवणाची, सगळ्या परिक्रमावासियांना जेवणाची हे केलं. धन्यवाद सर.
जी, नर्मदे हर.
नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. या. और हा हायवे आहे.
बरमान के आगे जो तेंदुखेड़ा है, वो भोपाल वाला तेंदुखेड़ा है.
पण आता जंगल संपलेलं आहे. जवळजवळ 15 किलोमीटर जंगल होतं. ते जंगलातून आम्ही निघून आलेलं आहे. खूप मोठं जंगल होतं. दोन्हीकडून जाळी वगैरे लावली होती, म्हणजे प्राणी वगैरे यायला नको म्हणून. थोडं उंचावरतीच होतं. आणखीन खूप छान जाळी वगैरे, दोन्हीकडून प्रोटेक्शन होतं. ते आम्हाला प्रोटेक्शन होतं का प्राण्यांना प्रोटेक्शन होतं माहीत नाही आहे. <laughs> प्राण्यांनाच प्रोटेक्शन असते, कारण ते रस्त्यावरती येतील आणि ॲक्सिडेंट व्हायला नको म्हणून. लोक तरी कोणी चालतच नव्हते ना. आम्ही परिक्रमावासी म्हणून आम्ही चालत आलो आहे.
वेगळा रस्ता पण आहे नर्मदा नदीच्या किनाऱ्यावरून, तो तरी एकदमच म्हणजे शेतीचा आणि पाणी चिखल, मला ते नको वाटलं. हे ते आश्रम आहे, नर्मदा आश्रम. गावाचं नाव मेरेगाव, मेरेगाव आश्रम आहे. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.